तर थंडीमध्ये सर्रास प्रत्येक घरात होणारा पदार्थ म्हणजे मेथी लाडू. मेथी लाडू आरोग्यासाठी थंडीमध्ये खूप चांगले असतात हे सर्वांना माहिती आहे. तर चला याची सोपी पद्धत बघूया. तर खारीक इथे मस्तपैकी फोडून बी वेगळं करून उन्हात सुकायला ठेवलं. खोबरंसुद्धा मस्तपैकी असं कट करून उन्हात सुकायला ठेवलं होतं. 1 किलो खारीक आणि अर्धा किलो खोबऱ्याचा वापर इथे केला आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये छान वाटून घेतलं. त्यामध्ये एक पाव काजू, एक पाव बदाम टाकलेले आहेत, अर्धा पाव पिस्ता घातलेला आहे. त्यानंतर जे आपले हे डिंक आहे थोडासाच वापरलेला आहे, कारण डिंक खूप गरम असतो, पचायला खूप जड असतो, त्यामुळे थोडाच घेतला आहे. तो तळून साईडला काढला आहे. हे तळण्यासाठी मी इथे तुपाचा वापर केला आहे. आता बघू शकता 1 चमचा बडीसोप, 1 चमचा ओवा घातला. त्यानंतर त्यामध्ये घातलेत मनुके. मनुके छान फुलल्यानंतर सर्व हे मी जे आपलं वाटलेलं खारी खोबऱ्याचं जे मिश्रण आहे त्यामध्ये घातले. ही मेथी मी भाजून रात्रभर त्याची पावडर तुपात मुरत ठेवलेली होती किंवा पावडर तुपात भिजत ठेवली होती. त्यानंतर बघू शकता मस्तपैकी मी गूळसुद्धा त्याच तुपात मेल्ट करून घेतला होता. जे आपण ड्रायफ्रूटची पावडर घेतलेली त्यामध्येच ती मेथीची भिजत घातलेली पावडर आणि गूळ घातला आहे. मस्तपैकी असे लाडू वळून घेतले. एक वेळा नक्की ट्राय करा. परत भेटूया, तोपर्यंत बाय.